मी पण ते तसंच त्यांच्या बोलण्यात आहे येऊन पार्सल ते घेतलेलं, पैसे माझे 1000 रुपये गेले त्याच्यात. आणि मी म्हटलं आता वर्क सुरू करायचं आणि मग हे पैसे मला लगेच मिळतील. हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी एक माहिती तुम्हाला सांगणार आहे, ती तुम्ही नक्की बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर आपल्याला आता जर जॉब पाहिजे असेल तर आपण वेगवेगळ्या जॉब ॲप्लिकेशन बघतो किंवा न्यूजपेपरमध्ये ॲड बघतो आणि मग त्या जॉबसाठी आपण अप्लाय करतो. आणि आता अलीकडे एक न्यूजपेपरमध्ये एक असा स्कॅम सुरू आहे की त्यामध्ये एक येतं बघा की घरबसल्या मोबाईलद्वारा रजिस्टर कामे करण्यासाठी मुलामुलींची आवश्यकता आहे आणि त्यावरती एक तुम्ही मिस कॉल द्या आणि त्यानंतर कंपनीचा रिटर्न तुम्हाला फोन येतो. आणि मग त्या रिटर्न फोन आल्यानंतर ते सांगतात की आपले काम टोटली वर्क फ्रॉम होम असणार आहे आणि तुम्हाला फक्त कस्टमरला फक्त SMS पाठवायचा आहे. आम्ही तुम्हाला जो डेटा देणार त्याच्यावरती तुम्हाला फक्त कस्टमरला फक्त SMS पाठवायचा आहे आणि त्याचे तुम्हाला चांगल्या प्रमाणात पैसे दिले जातील असं ते सांगताना सांगतात. आणि मग नंतर सांगतात की आम्ही तुम्हाला एक स्पीड पोस्टने एक डॉक्युमेंट पाठवणार, त्यामध्ये सगळी आमची माहिती असणार, आमच्या कंपनीबद्दल काम काय आहे सगळं त्यामध्ये आम्ही तुम्हाला देणार. आणि ते तुम्हाला रिसीव करण्यासाठी पोस्टमनला तुम्ही काही पैसे पेमेंट करायचे, ते एकदा पैसे पेमेंट करायचे आणि ते रिफंडेबल असतात म्हणे असं ते सांगतात. आणि मग ते पहिल्यांदा तर आता सुरू झालं म्हणजे पहिलं पार्सल ते आपल्या घराकडे आलं, आपण पेमेंट दिलं आणि आपल्याला आपण घेतलं. त्यानंतर त्यामध्ये काही त्यांच्या कंपनीविषयी हे असतात माहिती, कसं काम करायचं, किती कॉल, किती SMS पाठवलं, किती पैसे, हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं असते. आणि त्यामध्ये एक फॉर्म असतो, तो फॉर्म सगळा नीट भरून त्याला आपले एक डॉक्युमेंट जोडून परत त्यांच्या पत्त्यावरती आपण पाठवायचं असतं. आणि पत्त्यावरती पाठवल्यानंतर कोणत्या दिवशी आपण त्यांच्या पत्त्यावरती ते डॉक्युमेंट पाठवले ते त्यांना मेसेज करून सांगायचं असतं. आणि मग त्यांच्या पत्त्यावरती आपले डॉक्युमेंट आणि तो फॉर्म गेला की परत अनेक पार्सल त्यांच्याकडून येतं आपल्यासाठी. आणि त्यामध्ये वर्क कसं करायचं याची ट्रेनिंग आहे म्हणून की काहीतरी डॉक्युमेंट त्यांची असतात. आणि सांगताना ते सांगतात की त्याचं पण पेमेंट नाही म्हणून सांगतात, त्याला काय पैसे द्यायला लागणार नाही असं सांगतात ते. आणि ते पोस्टमन आपल्याकडे ते डॉक्युमेंट घेऊन आला की मग पोस्टमन म्हणतो की ह्या डॉक्युमेंट तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्हाला चार्जेस द्यावे लागतील. मग आपण त्यांना परत फोन करून विचारलं की तुम्ही तर म्हटलं होतं की आता सेकंड टाईमला काही पैसे द्यावे लागणार नाहीत. मग ती काहीतरी आपल्याला खोटं नाटक काहीतरी सांगतात, आपल्याला कन्व्हिन्स करतात की आपण ते पार्सल घ्यावंच आणि त्याच्यामुळे तुम्हाला फायदा होणार आणि तुम्ही आता जर लगेच वर्क सुरू करू शकता आणि तुमचं जे पहिल्यांदा दिलेले पैसे आणि आता देणार पैसे ते तुम्ही एका दिवसात कमवू शकता, रिटर्न मिळू शकते तुम्हाला, असं ते आपल्याला भुरळ घालतात. आणि आपण मग पैसे कमवायचे म्हणून आपण कसं पण करून ते पार्सल घेतोच. मी पण ते पार्सल घेतलेलं, पण मी पण ते तसं त्यांच्या बोलण्यात येऊन पार्सल ते घेतलेलं, पैसे माझे 1000 रुपये गेले त्याच्यात. आणि मी म्हटलं आता वर्क सुरू करायचं आणि मग हे पैसे मला लगेच मिळतील, पण ते काय नाही, तो काय म्हणतात त्याला, तो एक स्कॅमच आहे. तरी पण काय तो आपल्याला असं समजत नाही की तो स्कॅम आहे असं, म्हणजे काय म्हणतात त्याला, स्लो पॉयझनसारखा असं काहीतरी आहे ते. त्यामुळे तुम्ही त्या न्यूजपेपरमध्ये जाहिरात बघून कोणालाही संपर्क करू नका किंवा जे आधी पैसे मागतात त्यांना कधी आपण आधी पैसे दिले नाही पाहिजेत. रजिस्टरच्या नावाखाली जे पैसे घेतात त्यांना आपण एक रुपयाही दिला नसला पाहिजे आणि जागृत राहायला पाहिजे. धन्यवाद.